लो आ गई उनकी याद, वो नहीं आई. लो आ गई उनकी याद, वो नहीं आई. लो थरथरा रही है अब शम्मे जिंदगी की, उजड़ी हुई मोहब्बत, महिमा है दो घड़ी की, मर कर ही हम मिलेंगे, जीते जी मिल ना पाए. लो आ गई उनकी याद, वो नहीं आई. आता फक्त त्याची आठवण येते. असं वाटतंय, गवळणी म्हणतात, देवा आता जिवंतपणे तुला भेटणं होईल का नाही गॅरंटी नाही. मर कर ही हम मिलेंगे, जीते जी मिल ना पाए. काय प्रेम आहे त्या गोपिकांचं सज्जन हो. बघा, देवाची याद आपल्याला आली पाहिजे बरं का. लक्ष देऊन ऐका शब्द. देवाची जेव्हा आपल्याला याद येते ना, त्यावेळेला त्या याद शब्दाला तो परमात्मा उलट करत असतो सज्जन. आपल्याला त्याची याद आली ना, मग त्याला आपली दया येते, दया. प्रेम होतं त्या गवळणींचं सज्जन हो. निष्पाप प्रेम केलं, निस्वार्थी प्रेम केलं.
आणि असं निस्वार्थी प्रेम जर जीवनात असेल तर सज्जन हो, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
वा.
एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.